आज आपण सगळेच ज्युनियर NTRचे सिनेमे आवडीने पाहतो, पण याच NTRचे आजोबा म्हणजेच Sr NTR Nandamuri Tarak Ramarao हे तेलुगुमधले लोकप्रिय कलावंत आणि आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री होते. तेलुगू चित्रपटसृष्टीतले सर्वोत्तम अभिनेता म्हणून त्यांची ओळख होती. 200 पेक्षाही जास्त तेलुगू सिनेमामध्ये त्यांनी काम केलं. तर 82 सालाला त्यांनी telgudesham या प्रादेशिक पक्षाची स्थापना केली. पुढे त्यांची राजकीय कारकीर्द कशी राहिली ते तर पाहूच, पण अभिनयातून ते राजकारणात कसे आले हा एक रंजक किस्सा आहे, तो आज मी तुम्हाला सांगते. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. ही 90च्या दशकाच्या सुरुवातीच्या दिवसांची गोष्ट आहे. त्या दरम्यान नंदमुरी तारक रामाराव म्हणजेच nt ramarao हे नेल्लोरच्या दौऱ्यावर होते. नेल्लोर हे आंध्र प्रदेशचं एक छोटं शहर आहे आणि त्या काळात छोट्या शहरात चांगल्या हॉटेल्सची कमतरता होती. त्यामुळेच रामाराव यांनी सरकारी सर्किट हाऊस गाठलं. पण जेव्हा ते तिथं पोहोचले तेव्हा त्यांना समजलं की तिथल्या सगळ्या खोल्या ऑलरेडी बुक झालेल्या आहेत, फक्त एकच रूम बाकी आहे, पण तीही आंध्र सरकारच्या एका मंत्र्याच्या नावाने राखीव आहे. परंतु रामारावही प्रसिद्ध होते. त्यांची प्रसिद्धी आणि त्यांचं स्टारडम पाहून त्या केअरटेकरने थोडं घाबरूनच त्यांना मंत्री येण्याआधीपर्यंत खोली दिली. खोलीत गेल्यानंतर रामाराव आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेले आणि तितक्यात नेमकं ते मंत्री तिथे येऊन पोहोचले. आपली खोली दुसऱ्याला दिल्याबद्दल केअरटेकरची त्यांनी चांगलीच खरडपट्टी काढली. पण या सगळ्या राड्यात रामाराव यांना खोली खाली करावी लागली होती. या घटनेने रामाराव यांचा अपमान झाला. ही गोष्ट त्यांच्या चांगलीच जिव्हारी लागली होती. नंतर काही काळाने ते चेन्नईला गेले. तिथं त्यांनी त्यांचा मित्र नागी रेड्डी यांना झालेला सगळा प्रसंग सांगितला. त्यावर नागी रेड्डी म्हणाले, तू कितीही पैसा आणि प्रसिद्धी मिळव, पण खरी पॉवर तर राजकीय नेत्यांकडेच असते. हे ऐकून रामाराव यांनी ठरवलं की आपल्यालाही आता राजकीय पक्ष निर्माण करून स्वतःचं राजकीय वर्चस्व निर्माण करायचंय. 1982चं साल होतं जेव्हा rajiv gandhi काँग्रेस पार्टीचे महासचिव होते आणि t anjaiyah आंध्र प्रदेशचे काँग्रेसी मुख्यमंत्री होते. rajiv gandhi एक दिवस हैदराबादला पोहोचले. त्यांना पाहण्यासाठी बेगमपेट विमानतळावर मोठी गर्दी जमली होती. विमानतळावर rajiv गांधींच्या स्वागतासाठी मुख्यमंत्री t anjaiyahही पोहोचले. विमानतळावर झालेल्या गर्दी आणि अव्यवस्थेला बघून rajiv gandhi चांगलेच संतापले. दुसऱ्या दिवशी पेपरात या गोष्टीची बातमीही छापून आली. nt ramarao यांची बत्ती पेटली. त्यांनी याच गोष्टीचा फायदा घ्यायचं ठरवलं. rajiv gandhi यांनी t anjaiyah यांचा केलेला अपमान म्हणजे सगळ्या आंध्र प्रदेशच्या जनतेचा अपमान असं भासवून NTR यांनी आपल्या telgudesham या नवीन पक्षाची घोषणा केली. सोबतच काँग्रेसला धडा शिकवण्याचं आवाहन त्यांनी लोकांना केलं. माझं वय जवळपास 60 आहे. 200 पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये मी काम केले, पण आता लोकांची सेवा करण्याची मला इच्छा आहे, असं भावनिक मतही त्यांनी त्यावेळी व्यक्त केलं होतं. 9 महिन्यांनी झालेल्या विधानसभा निवडणुकीत याचा परिणाम दिसला. त्यांना तेव्हा 2/3 मतं मिळाली.
पक्ष स्थापना झाल्यानंतर 9 महिन्यातच 2/3 मतं मिळणं अशी वेळ पहिल्यांदाच होती. देशभरात या बातम्या झळकू लागल्या. तमिळनाडूसारखंच आंध्र प्रदेशचं राजकारण सुद्धा सिनेमा आणि सुपरस्टार्स यांनी प्रभावित होऊ लागलं. सरकार स्थापन झाल्यानंतर आपली लोकप्रियता वाढवण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला. 2 रुपये किलो तांदूळ, विद्यार्थ्यांना मोफत पास, हॉस्टेल्समध्ये कमी फीस अशा कितीतरी वेगवेगळ्या योजना त्यांनी सुरू केल्या. NTR यांचा जन्म 1923 मध्ये कृष्णा जिल्ह्याच्या निम्माकुरू गावात झाला होता. तिथं त्यांनी त्यांचं शिक्षण विजयवाड्यात पूर्ण केलं आणि तिथंच ग्रॅज्युएशनही पूर्ण केलं. नंतर मद्रास सिव्हिल सेवेची परीक्षा त्यांनी पास केली आणि सब रजिस्ट्रार म्हणून काम सुरू केलं. पण त्यांचं मन काही तिथं रमत नव्हतं. मग नंतर त्यांनी फिल्मी दुनियेमध्ये प्रवेश केला. 1949 मध्ये त्यांचा मना देसम हा पहिला सिनेमा आला. हा सिनेमा सुपरहिट ठरला. त्यानंतर तेलुगू सिनेमात त्यांचं वेगळं स्थान निर्माण झालं. ज्याप्रमाणे MG Ramachandran यांनी लोकप्रियता मिळवली, तशीच NTR यांनीही लोकप्रियता मिळवली. रामाराव यांनी 300 पेक्षा जास्त सिनेमांमध्ये काम केलं. आपल्या करिअरमध्ये त्यांनी हिंदू देवी देवता यांचे रोल प्ले केले आणि ते गाजले सुद्धा. एकदा हार्ट ऑपरेशनसाठी NTR अमेरिकेला गेले होते, तेव्हा त्यांच्या मागे तेलुगू देसमच्या एका बंडखोर आमदारानं 99 आमदारांसह काँग्रेससोबत हात मिळवणी करून सरकार बनवलं. रामाराव यांना साधी फ्लोअर टेस्टचीही संधी मिळाली नाही. या घटनेचे पडसाद ब्रिटनमध्येही दिसून आले. इकॉनॉमिस्ट या वृत्तपत्राने कालीच्या रूपातलं एक कार्टून छापलं, ज्यात इंदिरा गांधीच्या एका हातात शस्त्र आणि दुसऱ्या हातात पैशांची बॅग दाखवली होती. या घटनेमुळे विरोधक चांगलेच संतापले. हे प्रकरण बरंच उचलून धरण्यात आलं. संसदेत यावर प्रश्न उपस्थित केला गेला, तेव्हा केंद्राचा यात काहीच हात नाहीये असं इंदिरा गांधींना यावर स्पष्टीकरण द्यावं लागलं होतं. यानंतर काही आठवडे हा वाद सुरूच होता. मग स्वच्छ प्रतिमा असणाऱ्या डॉक्टर शंकर दयाळ शर्मा यांना राज्यपाल म्हणून आंध्रमध्ये पाठवण्यात आलं, पण प्रकरण काही थांबलं नाही. मग पुढे 1984ला इंदिरा गांधींच्या हत्येनंतर NT Ramarao यांचं सरकार पुन्हा सत्तेत आलं. पुढे 1994च्या विधानसभेत तेलुगू देसमला बहुमत मिळालं आणि NT Ramarao पुन्हा एकदा आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. त्यांनी आपले जावई chandrababu naidu यांना मंत्री बनवलं. पण त्यावेळी सरकारवर रामाराव यांची दुसरी बायको लक्ष्मी यांची पकड होती. ही गोष्ट तेलुगू देसमच्या काही मंत्री आणि आमदारांना खटकत होती. याचा परिणाम असा झाला की पक्षामध्ये फूट पडली आणि या फुटीचं कारण ठरलं chandrababu naidu. नायडू यांनी 150 आमदारांच्या पाठिंब्यानं सरकार स्थापन केलं. मग तेलुगू देसममध्ये नायडू गट आणि रामाराव गट असे दोन गट पडले. chandrababu naidu यांच्यावर त्यावेळी गद्दार, धोकेबाज, विश्वासघातकी अशी प्रचंड टीका रामाराव यांनी केली. पण सत्ता गेल्यानंतर 5 महिन्यातच रामाराव यांना हार्ट अटॅक आला आणि त्यात त्यांचं निधन झालं. पण त्यांनी जेवढ्या शिट्ट्या सिनेमागृहात मिळवल्या तेवढ्याच राजकीय सभेतही मिळवल्या. त्यामुळे त्यांच्या कारकिर्दीची आजही चर्चा केली जाते आणि त्यांची आठवण काढली जाते. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या किस्स्यांसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.